टोमण्यांच्या भट्टीत तयार झालेला माणूस हा राख होत नाही, तर लखलखतं सोनं बनतो. आयुष्याच्या वाटेवर पुढे जाताना मांजरापेक्षा खरं तर जवळची माणसेच जास्त आडवी येतात. मन गुंतवणं तसं सोपं असतं, पण मनात झालेला गुंता सोडवणं मात्र खूप अवघड असतं. आपल्याला आनंद देणाऱ्या गोष्टी प्रत्येकाला कधी सांगायच्या नसतात, कारण प्रत्येकाला त्याचा आनंद होत नाही, तर काही लोकांना त्याचं दुःखही वाटतंच. आयुष्याच्या शर्यतीमध्ये जीवन जगताना हे प्रत्येकाने शिकायला हवे की जिंकलात तर आवरता आले पाहिजे आणि जर हरलात तर सावरता आले पाहिजे. शक्य आणि अशक्य गोष्टी या माणसाच्या विचारांवर आणि त्याने केलेल्या कर्मावर अवलंबून असतात. माणसाचं खरं कौतुक हे तो हयात असताना कधीच होत नाही. हयात असेपर्यंत फक्त त्याला टोमणेच मारले जातात आणि हे जग सोडून गेल्यानंतर मात्र त्याचे कौतुक केले जाते. विचित्र आहे, पण खरं तर हेच सत्य आहे. एकदा आपल्या खांद्यांना आव्हान पेलण्याची सवय झाली की आपली पावलेही आपोआपच संघर्ष करू लागतात. मनात आलेल्या विचारांना वेळीच व्यक्त केले नाही तर त्या विचारांचं विकारात रूपांतर होते. आठवणी या चांदण्यांसारख्या असतात. कोणती कधी लुकलुकेल हे सांगता येत नाही, पण जेव्हा लुकलुकते तेव्हा मात्र मनाला गारवा देते. आयुष्याच्या शर्यतीत धावताना अधूनमधून मागे वळून पाहावे, म्हणजे आपण इथंपर्यंत येण्यासाठी काय काय केले व कसे पोहोचलो याची जाणीव राहते. लोक बदलू शकतात, त्यांचं मन आणि मत कधीही बदलू शकतात. म्हणून लोकांच्या मनाप्रमाणे जास्त न वागता स्वतःच्या मनाप्रमाणे वागावं आणि स्वतःच्या मनाचा आणि स्वतःच्या मताचा आदर करावा. मनाच्या सौंदर्याला कधीही म्हातारपण येत नाही. आयुष्यात कधीही स्वतःला उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटा देखील सोडत नाहीत.